बिहारच्या जनतेने लोकशाहीची ताकद पुन्हा एकदा सिद्ध करून सशक्त भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर पुन्हा एकदा भक्कम विश्वास व्यक्त करत एनडीएला अभूतपूर्व विजय मिळवून दिला आहे. या ऐतिहासिक यशानंतर आज भारतीय जनता पार्टी सांगली शहर जिल्हा व भाजप सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर आणि शेखर इनामदार यांच्या कार्यालयासमोर आतिषबाजी करून जल्लोष उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वांनी बिहारच्या जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त करत देशाच्या विकासासाठी अथक परिश्रम करणाऱ्या एनडीए नेतृत्वाचे अभिनंदन केले. विकासावर विश्वास ठेवून जनतेने दिलेला हा विजय केवळ एका पक्षाचा नसून भविष्याला दिशा देणारा विकसित भारत आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी व्यक्त केली. तसेच प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार म्हणाले, आता बिहार निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने जिंकलो आहे, येणारी महापालिका सुद्धा जिंकू, असे म्हणाले. यावेळी जिल्हा महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा स्वातीताई खाडे, सुमनताई सुरेशभाऊ खाडे, सौ मंजिरी गाडगीळ यांच्यासह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बिहारचा सकाळपासून ट्रेंड आपण बघतोय, आत्ता जवळजवळ एकशे नव्वद प्लस असा आत्ता स्कोर आहे. नक्कीच त्याच्यामुळे थोडी वाढ होईल, पण पुन्हा एकदा बिहारनं एन डी ए सरकारवर, आदरणीय पंतप्रधान मोदींच्यावर आणि नितीश कुमारजीवर हा विश्वास टाकलेला आहे. अशा पद्धतीनं चांगलं काम गेल्या दहा वर्षामध्ये एन डी ए सरकारनं बिहारमध्ये केल्यामुळं ह्या आपल्याला जागा मिळालेल्या आहेत आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा बिहारचा विकास होईल हे नक्कीच आपण बघू. आणि अशा पद्धतीनं एकूण संबंध देशामध्ये एन डी एचं सरकार आज आहे आणि एक चांगल्या प्रकारे काम आपल्या देशामध्ये होत आहे. तर मला सर्व नागरिकांना विनंती करायची आहे की आपण भक्कमपणे एन डी एच्या मागं उभा राहून एन डी एला मजबूत करावं. धन्यवाद.
आज विजयोत्सव कसा केला काय?
आज
कशा प्रकारे आज जल्लोष केला आपण काय?
आज संबंध भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याला निरोप देऊन सकाळी अर्ध्या तासाच्या निरोपावर ही एवढी सगळी मंडळी आलेली आहेत आणि सगळ्यात चांगल्या पद्धतीने हा आपण उत्सव साजरा केलेला आहे. फटाके फोडलेले आहेत, सगळ्यांना पेढे वाटलेले आहेत. असा हा जल्लोष आपण आत्ता केलेला आहे.
आगामी महापालिका
तर प-, पूर्ण बहुमतानं आपल्या महापालिका क्षेत्रावर येणार आहे याची तुम्ही खात-, खा-, खात्री बाळगा.
या बाबतीत
लवकरच होईल, अजून त्याला वेळ आहे, अजून जिल्हा परिषद आहे, मग महापालिका आहे.
आज बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि परत एकदा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आपल्या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रसादजी नड्डा यांच्या नेतृत्वाखाली बिहारमध्ये नितीश कुमारांच्या समर्थनामध्ये एन डी ए सरकार परत एकदा सत्तेवर आलं.
या देशाच्या इतिहासामध्ये पाचवेंदा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि एन डी एचं सरकार त्या ठिकाणी आलं. गेल्या अकरा वर्षामधल्या विकासाच्या जोरावर प्रत्येक राज्यामध्ये लोकांनी परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, भारतीय जनता पार्टीच्या कामावर आणि भारतीय जनता पार्टीनं देशभर केलेल्या विकासावर लोक भारतीय जनता पार्टीला परत एकदा मतदान करतायत आणि सत्तेवर आणतायत. खरोखरच बिहारच्या जनतेचं मी मनापासून आभार मानतो की विरोधकांनी अतिशय तळागाळात जाऊन अपप्रचार करून प्रतिमा खराब करण्याचं काम या ठिकाणी केलं होतं, परंतु मतस्वरूपी प्रचंड उच्चांकी मतदान झालं. उच्चांकी मतदान होत असताना कायम एक विरोधी ल लाट असते, परंतु ही लाट विकासाची लाट परत एकदा सत्ताधाऱ्यांच्याकडे आली आणि मोठ्या फरकानं आत्ताच आम्ही आकडे बघितले तर साधारण एकशे नव्वदपर्यंत गेलं. एवढं मोठं बहुमत प्राप्त या ठिकाणी गेलेलं. मी या ठिकाणी बिहारच्या जनतेनं संपूर्ण देशाला या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे की खरोखरच तुम्ही एन डी एच्या नेतृत्वाखाली, मोदींच्या नेतृत्वाखाली, शहांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देश सुरक्षित आहे आणि याच लोकांना परत एकदा सत्तेवर आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या जे डी यूच्या नितीश कुमारांच्या पार्टीचं मनापासून आभार मानतो, घटक पक्षांचं पण आभार मानतो आणि परत एकदा बिहारच्या टीम, बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बूथ लेवलपासूनचे कार्यकर्ते यांचं मनापासून आभार मानतो. हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमले, पेढे वाटून फटाके उडवून आपण आनंद उत्सव साजरा केला आणि या बिहारच्या निवडणुकीची सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीवर नक्की परिणाम होणार. आज मी खात्रीशीर सांगतो की कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. आज कोणत्याही परिस्थितीमध्ये महापालिकेवर महायुतीचा भाजपचा महापौर बसणार यामध्ये तीळमात्र शंका नाही. सर्व कार्यकर्ते चार्ज दिलेत, केलेल्या कामाची पोचपावती बिहारकरांनी दिले, त्याच्या छटा त्याचा त्याचं गुलाल या सांगली महापालिकेमध्ये पडणार आणि परत एकदा आम्ही सत्तेवर येणार.
या सांगली जिल्ह्याचे कार्य सम्राट आमदार आणि या सांगली विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या अ, कार्यालयाच्या बाहेर त्यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए सरकार बिहारमध्ये एकशे नऊ ते ब्याण्णव अशा ब- आघाडीत आणि अशा ब- एकतर्फी अ, ब- निकालात सरकार त्या ठिकाणी अ, भारतीय जनता पार्टी आणि एन डी एचे येणार आहे. याचा आम्ही जल्लोष आणि आनंद उत्सव त्या अ, भारतीय जनता पार्टीच्या अ, सुधीरदादांच्या कार्यालयाच्या बाहेर आज अ, त्यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. या ठिकाणी पेढे, फटाके वाजवून आणि एकामेकाला गळ्या गळाभेट करून कार्यकर्त्यांसोबत आमदार आणि अ, कार्यकर्ते असे एकत्रित अ, सर्वजण मिळून आम्ही हा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला.